मित्रांनो, जास्वंदाचे झाड घरात असेल तर या गोष्टी होतील म्हणजे होतील. मित्रांनो, तुमच्या घरात जास्वंदाचे झाड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि जर तुमच्या घरात जास्वंदाचे झाड नसेल तरी तुम्ही हा व्हिडिओ बघा, कारण हा व्हिडिओ बघून तुम्ही लगेचच जास्वंदाचे झाड आणाल आणि तुमच्या घराच्या बाहेर नक्की लावाल. मित्रांनो, वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जास्वंदीची लाल फुलं पूजा विधीसाठी वापरली जातात. श्री गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचे फूल प्राधान्यानं वापरलं जातं. जास्वंदीचं झाड घरात लावल्यास अनेक फायदे होतात. घरात नेहमी अशांतता असते, पैसा टिकत नाही, नकारात्मक वातावरण असतं, अशी तक्रार भरपूर लोकांना असते. यावर एकच उपाय सांगितला जातो, ते म्हणजे आपण आपल्या घराच्या बाहेर जास्वंदीचे झाड लावावे. जास्वंदीचे झाड जसे गणपती बाप्पाला प्रिय आहे, तसेच आपल्या घराच्या बाहेर जर आपण हे लावलं तर आपल्या घरात कोणत्याही समस्या येत नाही. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे श्री गणेश गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रात घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला आपण जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये जास्वंदीचे झाड अवश्य लावावे. सूर्यप्रकाशासाठी हे झाड तुम्ही घरातल्या खिडकीजवळ सुद्धा लावू शकतात. या व्यतिरिक्त घरात हे झाड लावण्याचे अनेक फायदे आहेत. तसंच लाल फुलांमुळे घराचं सौंदर्य सुद्धा अधिक खुलतं. धर्मशास्त्रात सुद्धा जास्वंदीचं फूल शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता, गणपती बाप्पा यांना अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. रोजच्या पूजेसाठी देखील या फुलाचा वापर होतो. शनिवारी हनुमानाला जास्वंदीचे फूल अर्पण करणं सुद्धा चांगलं मानलं जातं. सूर्यदेवाची उपासना केली तरी जास्वंदाचं फूल सूर्यदेवाला अर्पण केलं जातं. मित्रांनो, धर्मशास्त्रात, वास्तुशास्त्रात जास्वंदाचे फूल लावणं अतिशय शुभ सांगितलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये जास्वंदाचं फूल नक्की लावावं आणि याचे फायदे तर असंख्य आहेत. मित्रांनो, जास्वंदाचे फूल जर तुम्ही घरात लावणार असाल तर तुम्ही उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर याला लावायचं आहे किंवा तुमच्या घराच्या बाहेर अंगणात तुम्ही लावायचं आहे. मित्रांनो, जास्वंदाचे फूल घरामध्ये बरकत तर आणतंच, पण त्यासोबत वाईट शक्तींना सुद्धा प्रवेश करू देत नाही, नकारात्मकतेला सुद्धा प्रवेश करू देत नाही. कोणत्या वाईट व्यक्तीची, वाईट ऊर्जेची आपल्या घरावर नजर लागली असेल तर ती सुद्धा नजर जास्वंदाचे फूल उतरवतो. मित्रांनो, जास्वंदाचे फूल देवांना वाहा. तुम्ही घरात जास्वंद लावलं पण त्याचे फूल तुम्ही देवाला वाहा, रोज पाणी टाका. घरात तुमच्या अशांतता असेल, बरकत नसेल किंवा वादविवाद होत असतील तर हे झाड लावल्याने घरात शांतता निर्माण होते, वादविवाद संपतो. जास्वंदाचे फूल गणपतीला आपण रोज वाहू तर धनधान्याची, अन्नधान्याची, पैशाची सुद्धा आपल्या घरात होत नाही. म्हणून प्रत्येक माणसाच्या, व्यक्तीच्या घराच्या बाहेर उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड असायलाच पाहिजे. म्हणून तुम्ही लगेचच जास्वंदीचे झाड अवश्य लावून घ्या. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.